हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cadre. Cadreचा मराठीत अर्थ संवर्ग, वर्ग, श्रेणी, निवडक प्रशिक्षित व्यक्तीचा कायमस्वरूपाचा गट, नवीन धंदा, पक्ष सुरू करणे, वाढवणे यासाठी असलेला अनुभवी लोकांचा एक गट, या गटातील व्यक्ती किंवा कार्यकर्ता होत आहे. Cadreला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a good cadre trusted by the masses. दुसरा वाक्य आहे, A veteran cadre was named for the directorship. तिसरा वाक्य आहे, His father is a leading cadre. चौथा वाक्य आहे, He is an irresponsible cadre.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.